श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक दहावा, समास नववा, पुरुष प्रकृती. आधी सुचवल्याप्रमाणे या समासामध्ये श्री समर्थांनी मागे येऊन गेलेल्याच काही महत्त्वाच्या तात्विक गोष्टींचा सारांश दिला आहे. विषय नीट समजण्यास तो उपयोगी पडतो यात कोणतीच शंका नाही. मूळ माया, पुरुष, प्रकृती, जगज्योती, शिवशक्ती, देव, देवता वगैरे गोष्टी थोडक्यामध्ये विशद केल्या आहेत. आकाशामध्ये जसा वायू उत्पन्न होतो तशीच परब्रह्मामध्ये मूळ माया झाली. त्या वायूमध्ये पाच भूते आणि तीन गुण असतात. वडाचे बी केवढे लहान असते, पण त्या बीजामध्ये वडाचा प्रचंड वृक्ष सूक्ष्मपणे वास करतो. ते बी फोडून पाहिले तर तो वृक्ष त्यामध्ये दिसत नाही. अनेक वृक्षांचा समूह त्या एवढ्याशा बीपासूनच बाहेर पडतो. मूळ माया त्या बीजासारखी आहे. तिच्यातून या प्रचंड वृक्षाचा अर्थात विश विश्वरूप वृक्षाचा विस्तार होतो. त्या मूळ मायेचे स्वरूप कसे आहे हे खोल सूक्ष्म विचाराने शोधून पाहावे. मूळ मायेचा शोध घेता येथे दोन तत्वे आढळतील. सूक्ष्म विचाराने याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. निश्चळ स्वरूपामध्ये जी हालचाल होते तोच वायू होय. त्या वायूमध्ये शुद्ध जाणीव वास करते. ती जाणीव म्हणजे जगज्योतीचा मूळ झरा होय. म्हणून वायू आणि त्यामधील शुद्ध जाणीव हे दोन्ही मिळून मूळ माया असते. सरिता म्हणजे नदी. सरिता हा शब्द स्त्रीवाचक आहे. तो उच्चारला की बाईची कल्पना येते, पण प्रत्यक्ष बघितले तर पाणी असते. त्याचप्रमाणे मूळ माया शब्द स्त्रीवाचक असल्याने तो उच्चारल्यावर बाईची कल्पना मनात येते हे खरे, परंतु विचारी माणसाने ते तसे नाही हे ध्यानात ठेवून मूळ मायेचा अंदाज घ्यावा. वायू, जाणीव व जगज्योती यांच्या मेळ्याला मूळ माया म्हणतात. पुरुष आणि प्रकृती हे मूळ मायेचेच नाव आहे. वायूला वायूला म्हणतात प्रकृती आणि जगज्योतीला म्हणतात पुरुष. पुरुष प्रकृती यांना शिवशक्ती हे दुसरे नाव आहे. वायूमध्ये जी विशेष जाणीव आढळते तोच प्रकृतीमधील पुरुष होय. या गोष्टींचा विश्वास धरणे जरूर आहे. वायू, शक्ती आणि जाणीव हे ईश्वर होय. अशा रीतीने लोक अर्धनारी नटेश्वर असा नेहमी उल्लेख करतात. वायूमध्ये जाणीवेचा जो गुण आहे ते ईश्वराचे लक्षण समजावे. त्याच्यापासून नंतर सत्व, रज, तम हे तीन गुण निर्माण होतात. त्यापैकी सत्वगुण शुद्ध जाणीवमय आहे. त्या गुणाचा देह धारण केलेला तो विष्णू होय. त्याच्या अंशाने जग चालते असे भगवद्गीता सांगते. दृश्यामध्ये गुंतल्यामुळे शुद्ध जाणीवेचा हा अंश लोपून जातो. जे सूक्ष्म विचार करून पाहतात त्यांना तो प्रचितीला येतो. ज्या जाणीवेचा विष्णू झाला आहे ती सर्व प्राण्यांच्या अंगी विभागली गेली. तिच्या प्रेरणेने प्रत्येक प्राणी समजून आपल्या देहाचे रक्षण करतो.
तिला जगज्योती म्हणतात. प्रत्येक प्राणी तिच्यामुळे जिवंत राहतो. हा अगदी रोकडा प्रत्यक्ष अनुभव आहे. पक्षी, जनावरे, किडे, मुंग्या वगैरे जे काही प्राणी जगात आढळतात त्यांच्या अंगात जाणीव निरंतर खेळत असते. एखादा कठीण प्रसंग आला तर प्राणी जाणीवेने तो ओळखतात, तेथून पळ काढ काढतात व आपला जीव वाचवतात. या जाणीवेमुळेच कधी ते दडून बसतात किंवा लपून बसतात. अशा रीतीने ती जाणीव सगळ्या जगाला सांभाळते, म्हणून तिला जगज्योती म्हणतात. ती शरीरातून बाहेर पडली की प्राणी जेथल्या तेथे मरून जातो. मूळ मायेमध्ये असणारी जाणीव अनंत आणि अपार असते. तिच्यामध्ये बदल झाला तर त्याचाच पुढे हा सगळा पसारा झाला. पाणी मूळ एकच असते, परंतु त्याच्यातून अनंत तुषार निर्माण होतात. ते अत्यंत सूक्ष्म किंवा लहान असतात. त्याचप्रमाणे मूळ मायेमधील एकाच विशाल जाणीवेतून अनंत छोटे अंश निर्माण झाले व जगात प्राण्यांच्या रूपाने पसरले. म्हणून देव, देवता, दैवते आणि भूते यांना खोटे मानू नये. ते जाणीवेचे भिन्न प्रकार आहेत. ज्याला ज्या प्रमाणात जाणीव त्या प्रमाणात त्याला सामर्थ्य असते. म्हणून वरील योनी आपल्या सामर्थ्याप्रमाणे विश्वामध्ये वावरतात. ते सदैव वायुरूपाने संचार करतात. मनास येईल तसा देह धारण करतात. अज्ञानी माणसांना त्यांच्या भ्रमामुळे किंवा संकल्पामुळे बाधा करतात. ज्ञानी पुरुषाला मुळी संकल्पच नसतो, म्हणून त्यांना ही बाधा होऊ शकत नाही. या कारणासाठी आत्मज्ञानाचा अभ्यास जरूर करावा. आत्मज्ञानाचा अभ्यास केला असता सर्व कर्मांचा नाश होतो. माझा असा साक्षात अनुभव आहे. यामध्ये यत्किंचित सुद्धा संशय नाही. ज्ञानावाचून कर्माचे बंधन तुटले असे कधी घडणारच नाही. त्याचप्रमाणे सद्गुरू वाचून ज्ञान झाले असे देखील कधीही घडले नाही. म्हणून ज्याला आत्मज्ञान हवे त्याने सद्गुरू करावा. नीट शोध करून, चौकशी करून संत संगत करावी आणि आपल्या अंतरंगातच तत्वांचा विचार करावा. तत्वांचा सूक्ष्म विचार करता करता एका तत्वाने दुसऱ्या तत्वाचा, दुसऱ्याने तिसऱ्या तत्वाचा असा तत्वांचा निरास होतो. तत्वांचे निरसन झाले म्हणजे जे शिल्लक उरते ते आपले खरे शुद्ध स्वरूप होय. त्या शुद्ध स्वरू स्वरूपाशी आपण तदाकार झालो की आत्मसाक्षात्कार होतो. त्यामुळे आपोआप सार्थकता येते. नीट विचार न करता केलेले साधन विनाकारण वाया जाते. म्हणून साधकाने प्रथम नीट विचार करायला आरंभ करा. जो नीट विचार करतो तोच खरा मनुष्य होय. जो विचार करीत नाही तो पशुच समजावा, अशा अर्थाची वचने भगवंत ठिकठिकाणी बोलले आहेत. सिद्धांत काय आहे हे बरोबर ध्यानात येण्यास प्रथम पूर्वपक्षाचे खंडन करावे लागते. परंतु साधकाला या भानगडीची जरूर नसते. त्याला नुसत्या स्वानुभव संपन्न निरूपणाने साक्षात्कार होतो.
प्रथम श्रवण करावे, त्याचे उत्तम मनन करावे, त्याचा नंतर निदिध्यास लागावा, रात्रंदिवस मनामध्ये तेच घोळत राहावे. मग हळूहळू परमार्थ मार्गातील अनुभव येऊ लागतात. त्याने साधकाची श्रद्धा अधिकाधिक दृढ बनत जाते. अखेर त्यास प्रत्यक्ष आत्मसाक्षात्कार होतो. त्यासाठी काही निराळा प्रयत्न करावा लागत नाही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पुरुष प्रकृती नाम समास नववा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.